देखना अपनी आंखों से, मराठे आएंगे फिर लाखों से. सांगावा आलाय चलो मुंबई. मराठ्यांची मुंबई वारी येत्या सत्तावीस ऑगस्टला निघते आहे. अंतरवाली सराटीमधून थेट ही मुंबई वारी आझाद मैदानापर्यंत जाणार आहे. कशा पद्धतीनं कोणकोणत्या ठिकाणावरनं ही मराठ्यांची मुंबई वारी जाणार आहे, काय असणार आहे रूट, अगदी थ्री डी ॲनिमेशनच्या माध्यमातून या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. येत्या सत्तावीस ऑगस्टला अर्थात बुधवारी सकाळी दहा वाजता मराठ्यांचा संघर्ष योद्धा manoj jarange patil आणि मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं आणि या मुंबई वारीचा जो रूट असणार आहे, दिशा असणार आहे, तर ती कशी असणार आहे थ्री डी ॲनिमेशनच्या माध्यमातून समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा अंतरवाली सराटीमधून manoj jarange patil आणि त्यांचे सहकारी मराठा बांधव अंतरवाली सराटीमधून निघणार आहे. त्यानंतर शहागड, त्यानंतर शहागड आणि शहागडवरून पैठण मार्गे थेट शेवगाव असा रूट या मराठ्यांच्या मुंबई वारीचा असणार आहे. त्यानंतर पांढरी पुलावरून आळे फाटा आणि आळे फाट्यावरून किल्ले शिवनेरी दर्शन आणि आणि किल्ले शिवनेरीवर मुक्कामाचं नियोजन सुद्धा त्या ठिकाणी आखलं गेलंय. त्यानंतर दुसरा दिवस चाकण, चाकणवरून तळेगाव, तळेगाव नंतर लोणावळा आणि लोणावळ्यावरून वाशी मार्गे आझाद मैदान मुंबई अशा पद्धतीचा हा रूट मराठ्यांच्या मुंबई वारीचा असणार आहे. लढा आरक्षणाचा, लढा गरजवंत मराठ्यांचा. अंतरवाली सराटी ते मुंबई अशा पद्धतीनं मिशन मुंबई दोन हा मराठ्यांचा लढा जो आहे तर तो अशा पद्धतीनं आखला गेलाय. त्याचं नियोजन सुद्धा असं आखलं गेलंय आणि अंतरवाली सराटीवरून थेट आझाद मैदान अशा पद्धतीनं एकाच मुक्कामामध्ये आणि अशा पद्धतीनं अंतरवाली सराटीवरून त्यानंतर किल्ले शिवनेरीवर पहिला मुक्काम आणि थेट आझाद मैदान अशा पद्धतीचा हा रूट असणार आहे. मागच्या वर्षी मराठा बांधव मुंबईला निघाले होते, मात्र वाशीवरून त्यांना परतावं लागलं. आता नेमकं काय घडणार आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या थ्री डी ॲनिमेशनच्या माध्यमातून आपण पाहू शकता अंतरवाली सराटी, शहागड, पैठण मार्गे शेवगाव, त्यानंतर पांढरीपूल, आळे फाटा, किल्ले शिवनेरी आणि त्यानंतर चाकण, तळेगाव, त्यानंतर लोणावळा आणि वाशी मार्गे आझाद मैदान मुंबई इथं मराठ्यांचं हे वादळ पोहोचणार असल्याचं कळतं आहे. सत्तावीस तारखेला मराठ्यांची ही मुंबई वारी निघणार आहे. थेट एकोणतीस तारखेपर्यंत मराठा बांधव खरं तर मुंबईत पोहोचणार असल्याचं कळतं आहे. अंतरवाली सराटी ते मुंबई अशा पद्धतीचा हा प्रवास मराठ्यांचा असणार आहे. manoj jarange patil सुद्धा या सगळ्या वादळाचं खरं तर नेतृत्व करताना पाहायला मिळतील. अंतरवाली सराटीहून मराठ्यांची ही मुंबई वारी निघणार आहे सत्तावीस ऑगस्टला. अठ्ठावीस ऑगस्टचा एक मुक्काम किल्ले शिवनेरीवर होणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांची ही मुंबई वारी खरं तर आझाद मैदानावरती पोहोचणार असल्याचं कळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.